लक्षवेधी क्रमांक आठ अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक आठ केल्याप्रमाणे सन्मान्य अध्यक्ष महोदय माझी लक्षवेधी हे महाराष्ट्र राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या अर्थकारणाशी सामान्य लोकांच्या आरोग्याशी आणि पर्यावरणाशी निगडीत आहे अध्यक्ष महोदय आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र राज्यामध्ये नॅशनल हॉर्टिकल्चर मिशनच्या माध्यमातून किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावरती शे फुलशेतीमध्ये डेव्हलपमेंट केली गेली राज्यामध्ये साधारणतः अकरा हजार ते वीस हजार हेक्टरच्या दरम्यान या ठिकाणी श फुलशेती केली जाते अध्यक्ष महोदय साधारणतः दोन हजार कोटीचा व्यवसाय हा शेतकऱ्यांचा फुलंशेतीचा या महाराष्ट्र राज्यामध्ये होतो मागच्या काही कालावधीमध्ये हो अध्यक्ष महोदय फार मोठं संकट या शेतकऱ्यांवरती आलं अध्यक्ष महोदय परदेशातून फार मोठ्या प्रमाणावरती प्लास्टिकची फुलं या ठिकाणी आयात करण्यात आली त्याच्यामध्ये दोन गोष्टी घडल्या याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी फार मोठ्या प्रमाणावरती पॉली हाऊसला कर्ज घेतलं ते सगळे शेतकरी अडचणीत सापडले गेले आपण सुद्धा एका शेतकरी घरातून आहात एका एका शेतकऱ्यावरती पन्नास पन्नास लाख रुपयाचं कर्ज या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती आहे असं असताना मोठ्या प्रमाणावरती प्लास्टिकची फुलं परदेशातून येत आहेत इथं तयार होत आहेत ही जी प्लास्टिकची फुलं येत आहेत ही प्लास्टिकची फुलं रिसायकल्ड प्लास्टिकपासून तयार केलेली आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे या फुलामध्ये आकर्षक रंग भरले जात आहेत हे जे रंग भरले जात आहेत हे मेटॅलिक ऑक्साईड या टाईपचे रंग आहेत टिटॅनियम ऑक्साईडचा फार मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी वापर केला जातोय अध्यक्ष महोदय हे टिटॅनियम ऑक्साईड हे अमेरिकन कॅन्सर युनिव्हर्सिटीने सुद्धा या ठिकाणी सोसायटीनं सुद्धा सांगितलेलं आहे की बी टू प्रकारामध्ये हे टिटॅनियम ऑक्साईडचे सगळे रंग येत आहेत मग हे जर रंग जर या ठिकाणी जर एखाद्यानी समारंभाच्या ठिकाणी ही जर फुलं लावली आणि त्या सान्निध्यामध्ये जर लोक आले आणि त्यांनी जर या ठिकाणी ते इन्हेल केले तर ते रक्तामध्ये जाऊन रक्ताचा जा कॅन्सर होतो आणि फुफ्फुसाचा कॅन्सर होतो हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे म्हणून या सगळ्या गोष्टीवरती परदेशात युरोपियन देशामध्ये बॅन असताना या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये अशा पद्धतीची फुलं आयात करून शेतकऱ्यांच्या आयुष्याचं नुकसान केलं जातं आहे आणि शिवाय सामान्य माणसाचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात घातलं जात आहे माझं जा मंत्र्यांना स्पेसिफिक या ठिकाणी प्रश्न आहे आपण या ठिकाणी या फुलांवरती संपूर्ण बंदी करून या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देणार का दुसरी महत्वाची गोष्ट फुलशेतीमधून मधमाशा या ठिकाणी पाळल्या जातात ज्याच्यामध्ये परागीकरण फार मोठ्या प्रमाणावरती होत आहे आज बायोडायव्हर्सिटी या ठिकाणी मेंटेन केली जाते आज फुलशेती नष्ट झाली तर या मधमाशा जातील आणि आपल्याला केमिकलद्वारे या ठिकाणी परागीकरण करावं लागतं ज्याच्यातून पुन्हा कॅन्सर उत्पन्न होतो माझी मंत्री महोदयांना हो सरकारला या ठिकाणी विनंती आहे की आजच निर्णय आपण या ठिकाणी घ्यावा आणि या फुलांवरती संपूर्ण बंदी करून महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा एवढी विनंती करतो मंत्री महोदय अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे अत्यंत महत्वाचा आहे त्याबद्दल दोमत असण्याचं काही कारण नाही आहे कारण कृत्रिम फुलांमुळे नैसर्गिक फुलांच्या वापरास स्पर्धा निर्माण झालेली आहे ही वस्तुस्थिती आहे त्यामध्ये काही दुम्मत असण्याचं कारण नाही कृत्रिम फुलांची जाडी पन्नास मायक्रोक्रॉनपेक्षा जास्त असल्यामुळे सध्याच्या पर्यावरणविषयक कायद्यानुसार त्यावर बंदी आणता आलेली नाही आहे हे ते तेवढंच खरं आहे परंतु सदस्यांनी अत्यंत जिवाळ्याचा प्रश्न विचारल्यामुळे त्यामुळे सदर बाब धोरणात्मक असल्याने कृत्रिम फुलांच्या वापरावर नियंत्रण आणता येईल का याबाबत या पर्यावरण विभागाशी चर्चा करण्यात येईल आणि एक त्याची बैठक लावतो आम्ही आणि निश्चितच शेतकऱ्यांच्या हिताचा हा असलेला प्रश्न ह्याला मार्गी लावण्याचं धोरण आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो आणि मग आमच्या पर्यावरण मंत्री आम्ही ही सगळी बैठक एकत्र करून आम्ही याच्यावरती निर्णय घेतो सन्मानिय सदस्य कैलास पाटील साहेब अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं आता या ठिकाणी पर्यावरण मंत्री उप उपस्थित आहेत हा फक्त साताऱ्यापुरता प्रश्न मर्यादित नाही पूर्ण महाराष्ट्रात जरबेरा लाखो रुपये कर्ज काढून जर जरबेराचं उत्पादन शेतकरी घेतात पॉली हाऊसमध्ये घेतात शेडनेटमध्ये घेतात त्यामुळे पर्यावरण मंत्री आणि सन्माननीय मंत्री महोदय या दोघांनी निर्णय घ्यावा आणि ह्याला बंदी आणलीच पाहिजे तरच शेतकरी जगू शकतो पॉली हाऊसचा नाही तर शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत आहेत त्यामुळे कृत्रिम फुलावर बंदी आणावी दोन्ही मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत धोरणात्मक निर्णय जरी असला तरी आपण हे सभागृह धोरण ठरवण्यासाठीच आहे ना निर्णय घ्यायला अडचण काय सगळ्यांची जर मागणी असेल तर कृत्रिम फुलावर बंदी आणण्याचा निर्णय अडचण काय हे आपलं म्हणणं बरोबर आहे त्याबद्दल का दुमत कारण नाही आमच्या भगिनी पण इथे बसलेल्या आहेत आणि याचा आम्ही निर्णय करतो आपण मीटिंग तर होणं गरजेचं आहे तुम्हाला त्या मिटिंगला बोलवतो आम्ही आणि जेणेकरून की हा दिवाळ्याचा प्रश्न तुमच्या आमच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या शेतकऱ्यांचा आहे त्यासाठी लवकरात लवकर याची आम्ही हे अधिवेशन चालू आहे त्याच परियडमध्ये आम्ही हे मिटिंग करून त्याच्यावरती निर्णय करू सन्मान्य सदस्य नानाभाऊ